रेषा व छेदिका, आंतरकोन, कोनमूळ अवयव कोन, वैयक्तिक कोन,
व्युत्क्रम कोन,
छेदिका, संगत कोन. हा बाह्य कोन, आंतरकोन, व्युत्क्रम कोन, संगत कोन, बाह्य व्युत्क्रम कोन, विरुद्ध कोन.
व्युत्क्रम कोन, आंतरकोन आहे की नाही?
उत्तर आंतरकोन.
समांतर रेषा व छेदिका, संगत कोन,
विरुद्ध कोन.
विरुद्ध कोन, बाह्योत्तम कोन, आंतरकोन, व्युत्क्रम कोन, बाह्योत्तम कोन.
संगत कोन, अवयव कोन, विमान कोन, आंतरकोन आणि
व्युत्क्रम कोन.
समांतर रेषा व छेदिका.
हं. हे जे आहे हे दोन व्युत्क्रम कोन आहे आणि हे पण व्युत्क्रम कोनाची जोडी आहे.
व्युत्क्रम कोन. व्युत्क्रम कोन ही व्युत्क्रम कोनाची जोडी आहे.
समांतर रेषा व छेदिका. समांतर रेषा व छेदिका.
हं. हे जे आहे बाह्य व्युत्क्रम कोन आहे, हे पण दोन बाह्य व्युत्क्रम कोन आहे, हे दोन आंतरकोन आहे, हे पण दोन आंतरकोन आहेत आणि हे व्युत्क्रम कोन आहेत, हे व्युत्क्रम कोन आहेत. आणि हे दोन जे पाहिलं तर हे संगत कोन आहे. संगत कोन हे हे संगत कोन, हे दोन संगत कोन, हे दोन संगत कोन.
हे दोन हे दोन संगत कोन, बाह्य बाह्य कोन, बाह्य कोन, अंतर, बाह्य कोन, आंतरकोन, संगत कोन, कोन, बाह्य व्युत्क्रम कोन, व्युत्क्रम कोन.
चल.
बाह्य कोन, विरुद्ध कोन, बाह्य व्यक्रम कोन, व्यक्रम कोन.
ती आकृती दाखव ना नीट तुझी. पूर्ण उघड.
समांतर रेषा व छेदिका.
हं.
समांतर रेषा छेदिका. छेदिकामुळे होणारे कोन.
संगत कोन, आंतरकोन, व्युत्क्रम कोन.
कोन, आंतरकोन, वक्रम कोन.
बाह्य बाह्य कोन, व्युत्क्रम कोन, संगत कोन, विरुद्ध कोन.
इथं पण दाखव ना की हे दोन जे आहे व्युत्क्रम कोन आहे, हे दोन जे आहे व्युत्क्रम कोन आहे, हे संगत कोन, हे दोन संगत कोन आहे, हे दोन संगत कोन आहेत. अशा खालच्या बाजूने जर होत असतील तर हे दोन संगत कोन आहे, हे दोन संगत कोन आहे आणि हे बाह्य व्युत्क्रम कोन, हे बाह्य व्युत्क्रम कोन असं सांगायचं.
समांतर रेषा व छेदिका.
हम्म.
बाह्य कोन, व्युत्क्रम कोन,
हम्म. हम्म.
बाह्य कोन,
आंतरकोन, व्युत्क्रम कोन, बाह्य कोन असं दाखवायचं. बाह्य व्युत्क्रम कोन.
संगत कोन आणि छेदिका. हे बाह्य कोन, आंतरकोन, संगत कोन, बाह्य व्युत्क्रम कोन, हे युत व्युत्क्रम कोन, विरुद्ध.
विरुद्ध कोन, संगत कोन, व्युत्क्रम कोन, आंतरकोन आणि बाह्य कोन. बाह्य कोन, व्युत्क्रम कोन, संगत कोन,
ए,
विरुद्ध कोन, संगत कोन, व्युत्क्रम कोन, बाह्य विरुद्ध कोन,
ते आंतरकोन आहे.
आंतरकोन, विरुद्ध कोन, व्युत्क्रम कोन, बाह्य व्युत्क्रम व्युत्क्रम कोन, व्युत्क्रम कोन.